नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलच्या व ब्लॉगच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 3 दिवसापासून सतत पावसामुळे मुरुम भुसणे मार्ग झाला बंद, नदी नाले वाहिले तुडुंब भरून. राष्ट्रवादीच्या सक्षणा सलगर यांनी पावसाचे दृश्य दाखविले फेसबुक लाईव्हवरून. जनतेने सावध व दक्ष राहावे तसेच प्रशासनाकडून तात्काळ मदत करण्याचीही केली त्यांनी मागणी. जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केले पूरग्रस्त भागाची पाहणी. भूम तालुक्यात संतप्त पूरग्रस्तांनी अडवला गिरीश महाजन यांचा ताफा. भूम तालुका पूर्ण जलमय, जिल्हाधिकारी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी घेत आहेत आढावा या संकटाचा. कळंब तालुक्यातही पावसाने घेतले रौद्ररूप. कैलास पाटील प्रत्यक्ष पाण्याला मार्गस्थ करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करत आहेत. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकरी यांना 1 लाखाची मदतीची काँग्रेसने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली मागणी, तसेच मनसेनेही मदतीसाठी दिले निवेदन. बहिणीची छेड का काढली अशी विचारणा करणाऱ्या भावाची हत्या करणाऱ्या हत्यारे हे धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये मोकाट फिरत असताना त्यांना अटक होत नाही. जोपर्यंत आता अटक होत नाही तोपर्यंत इटकळ कुटुंबीय बसले आमरण उपोषणाला. खासदार ओमराजे यांनी स्वतः पूरग्रस्ताच्या मदत करण्याच्या ताफ्यात भाग घेऊन 150 लोकांना काढले अडचणीतून बाहेर. धाराशिव उस्मानाबादकरांना दिलासा देणारी बातमी, नुकसान भरपाई 189 कोटी जाहीर. जेवणाचं अवतान मिळेल पण पत्रावळीत वाढ पडे होईल तेव्हा खरे. आजपर्यंतच्या घोषणा हवेतच उरलेल्या आहेत असे अनेक शेतकऱ्यांचे म्हणणे. अनेक ठिकाणी सोयाबीन गेले पाण्याखाली, सर्वच ठिकाणी जिल्ह्यात ही बिकट अवस्था. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.